नमस्कार शेतकरी मित्र हो. शेतकरी मित्र हो, तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता येणार होता पण आला नाही. का आला नाही याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट मिळत राहील आणि खरे अपडेट मिळेल. चला तर मग बघूया का नाही आले तुम्हाला. तुम्हाला शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे आले आहे. फक्त कोणते शेतकऱ्यांना आले आहे? ज्यांचे हप्ते थकीत होते. सहावा, पाचवा, सहावा हप्ता ज्या शेतकऱ्यांना मिळाला नव्हता त्या शेतकऱ्यांना आता अद्याप हे शेत पैसे आज आणि आज म्हणजे गुढीपाडव्यानिमित्त जमा झाले आहे. ज्या शेतकऱ्यांच्या सहावा हप्त्यासाठी वाट बघत आहे त्यांना चिंता करण्याची गरज नाही, कारण की त्यांना पण हे हप्ते मिळणार आहे. कारण की अगोदर आता सत सरकारने काय केलं, ज्यांचे हप्ते थकीत होते त्यांना जवळपास हे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये जवळ अगोदर टाकण्यात आलेले आहे. ज्या शेतकऱ्यांचे सहावा हप्ता रेग्युलर ज्या श शेतकऱ्यांना पैसे मिळत आले, पहिल्या ते सहा पाचव्या हप्तेपर्यंत ज्या शेतकऱ्यांना पैसे मिळालेले त्या शेतकऱ्याला जवळपास आता हे उद्या म्हणजे एकतीस मार्च एकतीस मार्च ते एक मार्च एक एप्रिलपर्यंत सर्वांना हे दोन हजार रुपये सहाव्या हप्त्याचे जमा होणार आहे. तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. शंभर टक्के हे तुम्हाला उद्या एकतीस मार्चपर्यंत संध्याकाळपर्यंत शक्यतो हे तुमच्या खात्यात दोन हजार रुपये सहावा हप्ता जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना अगोदर हप्ते मिळाले नव्हते त्यांना हे पूर्ण हप्ते आज आणि काल मिळालेले आहे. आणि ज्यांना हा सहावा हप्ता जे वाट पाहते शेतकरी त्यांना एकतीस मार्च ते एक मार्च एक एप्रिलपर्यंत त्यांना हे पैसे जवळपास मिळणार आहे. शंभर टक्के ही बातमी मुख्यमंत्र्यांनी पण सांगितले, कारण ही खरी माहिती आहे. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाचे अशीच अपडेट तुम्हाला मिळत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.